आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, जे जनतेची भूमिका तीच माझी भूमिका, आमदार विक्रम पाचपुते यांचं स्पष्टीकरण. जनता दरबार घेण्याची गरज भासू नये, आमदार पाचपुते यांनी टोचले अधिकाऱ्यांचे कान. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा मतदारसंघाचे विद्यमान आमदार विक्रम पाचपुते सध्या महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये चांगले सक्रिय होऊन चर्चेत राहत आहेत. याचाच एक भाग म्हणून श्रीगोंदा मतदारसंघामध्ये आमदार विक्रम पाचपुते यांनी सहा एप्रिल रोजी तिसरा जनता दरबार घेतला आहे. जनता दरबार घेण्याची गरज भासू नये असे कामकाज शासकीय अधिकाऱ्यांनी केले पाहिजे असे वक्तव्य करून अधिकाऱ्यांचे आमदार विक्रम पाचपुते यांनी कान टोचले आहेत असं म्हटलं तर वावगं ठरू नये. दक्ष टाइम्स ट्वेंटी फोरला बोलताना आमदार विक्रम पाचपुते यांनी अनेक प्रश्नांना उत्तरे दिली.
आज आपण ठरल्याप्रमाणे आपण वर्षाच्या सुरुवातीला श्रीगोंदा शहरामध्ये जनता दरबाराची सुरुवात केली होती. मागच्या मार्च महिन्यामध्ये अधिवेशन सुरू असल्यामुळे आपल्याला तो जनता दरबार घेता आला नाही. आज आपण एप्रिलमध्ये हा तिसरा जनता दरबार घेतोय. उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे आणि अनेक लोकांचे प्रश्न जनता दरबारमध्ये सुटल्यामुळे तेव्हा नव्याने जे काही प्रश्न असतील, काहींचे प्रलंबित आहेत, पण प्रलंबितपेक्षा आता नवे प्रश्न जास्त समोर यायला लागलेत आणि ते प्रश्न कशा पद्धतीने मार्ग काढता येईल हे अधिकाऱ्यांच्या सकारात्मक भूमिकेमुळे चांगल्यापैकी प्रश्न हे मार्गी लागतात आहेत. एकंदर येणाऱ्या काळामध्ये आमची अपेक्षा अशी असणार आहे, मी मागेही कायम बोलून दाखवलंय की जनता दरबार घ्यायची वेळ येऊ नये, अनुषंगाने काम व्हावं असं आमची जरी अपेक्षा असली तरी जनतेची अपेक्षा असते की हा कंटिन्यू राहिला पाहिजे, कारण सर्व अधिकारी एका जागेवर भेटतात. तर त्या अनुषंगाने आज सुद्धा जनता दरबारचे आपण आयोजन केलेलं आहे आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद आजही या जनता दरबारला लाभलेला आहे. मुळात कोणताही प्रकल्प होत असताना त्या प्रकल्पाची संपूर्ण माहिती मिळेपर्यंत त्याला विरोध असणं, समर्थन असणं हे स्वाभाविक आहे. पण विकास होत असताना विकास हा जनतेच्या हिताचा झाला पाहिजे. त्याच्यात जर कोणाचं नुकसान होत असेल, म्हणजे चार जणांचा फायदा आणि अनेकांचं नुकसान असं होत असेल तर तो विकास कोणाच्याही कामाचा नसतो. त्यामुळे नक्कीच याचा तोटा काय होणार आहे या संदर्भात मी सुद्धा माहिती मागवलेली आहे. माझ्याकडे प्रकल्पाची शंभर टक्के माहिती नाही आहे, पण जर तो जनहिताचा प्रकल्प असेल, नोकऱ्या चांगल्या तयार होत असेल तर त्याचा सकारात्मक विचार झाला पाहिजे. पण जर त्या प्रकल्पामुळे प्रदूषणाची हानी होणार असेल आणि एक काय म्हणणार दीर्घकालीन जर काही आपल्याला नुकसान होणार असेल तर असे प्रकल्प नाही झाले तरी चालतील या मानसिकतेचे आम्ही सुद्धा आहोत. पण योग्य ती माहिती घेतल्याशिवाय याच्यावर बोलणं योग्य राहणार नाही. विरोधाला विरोध कुठे होत असेल तर ते चुकीचं आहे. पण जर प्रो-, प्रोजेक्टला नैतिकदृष्ट्या कुठे जर विरोध होत असेल तर ते आम्ही शंभर टक्के आम्ही सुद्धा त्याचं समर्थन करूयात. माझ्याकडे काही गावकरी आले होते, आल्यानंतर मी सुद्धा मी जे म्हणलं की मी माहिती मागवली आहे, कारण मलाही संपूर्ण प्रोजेक्टची माहिती नाहीये. ढोबळ उगाच नुकसान होणार आहे म्हणण्यात काय अर्थ नसतं. नुकसान काय प्रमाणात होणार आहे, कसं होणार आहे, त्याला पर्यावरणाची हानी होणार आहे काहींचं मत आहे, तर त्यासाठीच तर खरं हिअरिंग लागलेलं आहे. म्हणजे आता एकोणतीस तारखेला हिअरिंग आहे, त्या हिअरिंगमध्ये लोकांचे काय ऑब्जेक्शन असतील ते क्लिअर होतील, शासनाची काय भूमिका आहे ती सुद्धा क्लिअर होईल. आणि एक आमदार म्हणून माझी भूमिका कायम एकच असणार आहे की जी जनतेची भूमिका आहे ती आमची भूमिका आहे. जनतेची भूमिका जर विरोधाची विरोधाची असेल तर आमची भूमिका विरोधाची असणार आहे. जनतेची भूमिका जर एखाद्या प्रकल्पाच्या समर्थनाची असेल तर आमची भूमिका सुद्धा समर्थनाचीच असणार आहे. विकास होत असताना काहींना त्याचा फायदा होतो, काहींना तोटा होत असतो, पण किती जणांना फायदा होतो आणि कितींना तोटा होतो हा महत्वाचा भाग असणार आहे. जनतेला जास्तीत जास्त प्रमाणावर फायदा होत असेल आणि चार दोन जणांचं नुकसान असेल तर त्याच्यावरती काहीतरी बसून मार्ग काढला पाहिजे. पण मोठ्या संख्येने जर जनतेचं नुकसान होणार असेल तर असे प्रकल्प मतदारसंघात आले नाहीत तरी सुद्धा चालतील, या भूमिकेचे आम्ही आहोत. नाही, उलट चांगलं ना अवेअरनेस होतोय. लोक कसं असतं माहिती का, एखादी गोष्ट म्हणजे चोरी पकडली ती उघडकी झाली म्हणजे जनता अवेअर होतीये. इतके दिवस लक्ष नव्हतं, सतर्क सगळे आहात, ही उत्तम बाब आहे. आणि जो चुकीचा आहे त्याच्यावर आपण कालही नव्हतो, आजही नाही, उद्याही राहणार नाहीये. ते एक व्यक्तीची प्रवृत्ती तर आपण बदलू शकत नाही, पण कामकाजाची प्रणाली ही बदलली पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न आहे. आणि मी वेळोवेळी मी लोकांना सूचना केल्या किंवा जनतेला विनंती केलेली आहे की आपल्याकडे अशा काही गोष्टी निदर्शनात येत असतील तर आमदार म्हणून हक्काने आपण सांगा, सुधारणा होण्याजोग्या असतील तर ठीक, नसतील तर त्या ठिकाणी आपण शंभर टक्के पर्याय पाहूया.
दादा, निंबीला जो प्रकल्प आहे त्या विरोधात संपूर्ण गावकरी विरोधात गेलेले आहेत, परंतु अजून काम ते बंद झालेलं नाही.
तो विरोध चुकीच्या पद्धतीने होत आहे. दुर्दैव असं आहे की मी स्वतः चार दिवस त्या प्रकल्पासाठी त्या चर्चेमध्ये दिले होते. म्हणजे त्यात काय झालंय की कंपनीच्या चार दोन चुका आहेत, तशाच ग्रामस्थांच्याही काही चुका आहेत. पण दुर्दैव असं आहे की आपण ज्यावेळेस मध्यस्थीमध्ये मध्यस्थी करून मार्ग काढला होता तो अनेकांना पटला होता, पण त्यात काही स्थानिक राजकारण आडवं आलं. स्थानिक राजकारणाची भूमिका घेऊन अनेकांनी ते वेगळ्या पद्धतीने ते राजकीय पद्धतीने ते पेटवलं, असा वैयक्तिक माझा समज आहे. आणि जर त्यात स्थानिक अडचणी होत्या तर आमदार म्हणून आपण मार्ग काढला होता, तो मार्ग पटला नाही, त्यामुळे नक्कीच ग्रामस्थांना मी मगाशी जसं म्हणलं, जर प्रकल्पाला विरोध असेल, मी त्यावेळेसही त्यांना सांगितलं की ज्यांना ज्या जिथे जनता त्या बाजूने आम्ही आहोत.
या तिसऱ्या जनता दरबारामध्ये बऱ्यापैकी नवीन प्रश्न नागरिकांनी मांडले होते, त्यातून मार्ग निघत असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. मात्र कुकडीचे आवर्तन हा विषय तसाच ऐरणीवर असल्यानं अनेकांनी नापसंती व्यक्त केली. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.